नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली आहे. या पवित्र महिन्यात मुस्लिम बांधव महिनाभर रोजा पकडतात. सकाळी सूर्योदयाच्या नंतर आणि सूर्यास्ताच्या आधी मुस्लिम बांधव अन्न आणि पाणी ग्रहण करत नाहीत. सूर्यास्त झाल्यानंतर अनेक मुस्लिम बांधव नमाज पठण करून सामूहिकरित्या आणि कुटुंबियांसोबत रोजा सोडतात. अंबरनाथ शहरात अनेक कष्टकरी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत. या बांधवांना आपला रोजा चांगले पदार्थ ग्रहण करून सोडता यावा यासाठी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांनी फळ आणि खजूर वाटप केलेत. अंबरनाथच्या स्वामीनगर, शास्त्रीनगर आणि गांधीनगर परिसरात अब्दुल शेख यांनी हा उपक्रम राबवला. अब्दुल शेख यांच्या माध्यमातून रमजान महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी इफ्तार साहित्याचं नागरिकांना वाटप करण्यात येतं. यंदाही त्यांनी हा उपक्रम राबवलाय. अब्दुल शेख यांनी वाटप केलेल्या साहित्य किटमध्ये एका घरातले 4 व्यक्ती रोजा सोडू शकतात. रमजान महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी 1000हून अधिक नागरिकांना या साहित्याचं वाटप करण्यात येतं. यंदाही अब्दुल शेख यांनी 1200हून अधिक नागरिकांना साहित्याचं वाटप केलंय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, फिरोज खान, साहिल शेख, रोहन अन्सारी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.